उघडाच आहे खाली. लय वर्षातून आलो ग मम्मी दत्त. नाही, त्या दमल्यात म्हणायचं, त्यांना कशाला काय म्हणायचंय दुसरं. हा.
सरक बाजूला. सईकडची घेतली. चल बोलव त्यात. थांब, आलेच.
बुंदीवाले.
कमी कर.
महिलांच्या पंक्तीत या तुम्ही, तिने पंक्तीत घेऊन ए करतो इथून बुंदी आपण बोलायचं.
सगळ्यांना काढते ना असं, सगळ्यांना काढते.
चल हो, पुढा पुढा वा.
वा वा, संताला श्रीकृष्ण महाराज आणि बुद्धिवंत महाराज.
पिंक्या, इकडे बघ की पिंक्या. कुठं चालला? आजीश कडे बसला. आजीश कडेवर बसला. कुठं चालला कीर्तनाला बाबू? अय्यो, कीर्तनाला चालला तो आजी. बरं बघत आहे टुकू टुकू.